श्री स्वामी समर्थ मंडळी, चला तर आज आपण इथे मस्तपैकी उरलेल्या भातापासून कटलेट कसे बनवायचे ते बघूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी घेतलेला आहे एक वाटी भात, त्यानंतर गव्हाचं पीठ अर्धी वाटी मोठी घेतलेली, त्यानंतर त्यासाठी लागणारं बारीक पोहे करून घेतलेले आहेत मी इथे वाटीमध्ये. तर गव्हाच्या पिठामध्ये मी आता पोहे टाकून घेतले. त्यानंतर कांदा टाकून घेते, कांदा कोथिंबीर, तुमच्याकडे टोमॅटो असेल तर टोमॅटो तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी हा एक जो भात उरलेला आहे तो बारीक करून घेतला आहे. तर इतकी सुंदर आणि मस्त अशी याची छान रेसिपी तयार होते. जर तुमचा भात उरलेला असेल तर अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. या प्रकारची जर तुम्ही रेसिपी बनवली तर तुमच्या मुलं देखील आवडीने खातील. इतकी सुंदर अशी मस्त याची रेसिपी तयार होते. तर ती आपण पुढे बघूया. त्यानंतर मी कॉर्नफ्लॉवर घेतलेले ते टाकून घेते याच्यामध्ये. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर काही हरकत नाही. त्यानंतर इथे लाल तिखट टाकते 1 ते 1.5 चमचा आणि त्यानंतर थोडा मसाला टाकला आहे, मीठ टाकून घेते. त्यानंतर मी थोडे जिरे टाकून घेतले आणि आता जाडसर असा शेंगदाण्याचा कूट असतो ना तो टाकून घ्यायचा आहे, थोडा जाडसरच टाकायचा आहे. त्यानंतर थोडंसं गरम केलेलं तेल, एकीकडे मी कढईमध्ये तेल पण तापत ठेवलेलं आहे, जेणेकरून पटकन आपले इथे म्हणजे कटलेट करायचे आपल्याला ते कटलेट पण लगेच तळल्या जाते, कारण याला थोडंसं कडकच तेल लागतं. तेल थोडंसं बारीक गॅसवरती पहिल्यांदाच ठेवून द्यायचं पीठ भिजेपर्यंत. पीठ भिजलं की मग लगेच आपण ते करू शकतो. झटपट अशी पटकन होणारी रेसिपी आपल्याला पटकन करायची आहे ना, घाईच्या वेळेस अशी ही रेसिपी तुम्ही पाहुणे आल्यानंतर देखील करू शकता. पाहुणे देखील ही रेसिपी खाऊन खुश होतील, कारण कोणाला कळणार नाही की तुम्ही कशापासून ही रेसिपी बनवलेली. इतकी सुंदर अशी मस्त आपले इथे कटलेट होतात, मुलं देखील आवडीने खातील. इतके छान क्रिस्पी आणि कुरकुरीत ते बनतात. ते बघा असे गोलाकारामध्ये मस्त कटलेट आता इथे बनवून घेतले. त्यानंतर इथे मी कढई ठेवलेली आणि कढई आता आपलं तेल भरपूर प्रकार तापलं गेलं आहे. आता ते एक साईडनेच पूर्ण आपल्याला व्यवस्थित आधी तळून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून मध्ये कच्चे राहणार नाही याच्यासाठी. नाही जर तुम्ही घाईघाई ते तळले ना तर ते कच्चे पण राहू शकतात. मग कच्चे जर राहिले तर ते खायला व्यवस्थित लागणार नाही, मध्येच कचरट लागतील. त्यामुळे अशी व्यवस्थित तळण्याची मेहनत जास्त घ्यायची, व्यवस्थित अशा प्रकारे व्यवस्थित तळून घ्यायचे. बघा मस्त कलर पण छान आलेला आहे, लालसर कलरमध्ये ते तळले गेले.
पूर्णपणे त्याच्यामध्ये ते व्यवस्थित तळेपर्यंत एक साईडला ठेवायचे, नंतर दुसऱ्या बाजूने पलटायचे, असे अशा प्रकारे तळून घ्यायचे. हे बघा, झाले आपले इतके झटपट असे मस्त कटलेट तयार झाले. वेळ पण लागत नाही, अगदी 15 ते 20 मिनिटात ही रेसिपी तयार होऊन जाते. इतकी घाईच्या टायमाला तुम्ही ही रेसिपी करू शकता. असंही तुम्ही भात गरम करायलाही तुमचा वेळ जातो आणि तीच तीच रेसिपी खाऊन बी कंटाळा येतो तोच तोच भात. तर तुम्ही या प्रकारची जर रेसिपी बनवली तर सगळेच आवडीने खातील. बघा, आणि सॉससोबत तुम्ही ही सर्व करू शकता किंवा तुम्ही एखादी चटणी पण बनवू शकतात. गरम गरम तसेही खाल्ले तरी छानच लागतात ते. तर बघा किती छान आपले कटलेट तयार झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जेणेकरून जे मी नवीन व्हिडिओ टाकते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. Thank you सर्वांना.